अरे इथपर्यंत कुत्रे पोसून ठेवलीस तू.
असं मी कुत्रे बसले की तुम्ही कुत्रे घेऊन आला तिकडं?
मग बरोबर आहे बाई. सकाळीच गावात फिरलो, कुत्र्यांना म्हणालो या माझ्या मागा मागे या, भुंका माझ्यावर.
तसंच झालं, तसंच झालं.
हा काहीतरी सांगता बाई, बरं झालं चावलं नाही कोणी.
ते सगळं जाऊ द्या, आधी कोण आहात तेवढं सांगा.
हा अरे माणूस आहे ना बाई मी.
असं डोळे फुटले नाहीत माझे, माणूस आता दिसतोय मला, पण इथं कशाला नाव काय तेवढं सांगा.
मग <laughs> बाई मी एकनाथ उईके.
हम्म काम काय करताय?
हा एक नंबर काम आहे माझा.
एक नंबर म्हणजे म्हणायचं काय तुम्हाला?
सांगू
हम्म अहो काय बोलायचंय तुम्हाला? हे बघा, मला काही समजलेलं नाही.
बाई, समजून घ्या. पहा
काय चाललंय तुमचं?
नाही समजलं?
नाही समजलं.
अरे ड्रायव्हर आहे बाई मी गाडीचा.
अहो तर मग असं सांगा ना.
तर मग हे काय करत होतो तुम्ही?
आता आम्ही कधी गाडीवर बसलोच नाही तर आम्हाला काय समजणार आहे?
कधीच नाही बसल्या.
नाही, अजिबात नाही, काही गरज नाही त्याची.
चला माझ्या बरोबर फिरवणार. काऊन?
जेव्हा मी गाडी घेईन तेव्हा बघेन.
बापरे चांगली गोष्ट आहे.
मग कुणा
मी येईन ड्रायव्हिंग करायला बाई.
कुणाचा ड्रायव्हर आहे तेवढं सांगायचं.
विक्रमण्णा.
विक्रमण्णा?
मग आमच्या मालकाला नाही ओळखत तू?
आता विक्रमण्णा कोण आहेत? नाही.
बाई आमचा मालक म्हणजे तीन ऋतूवर चालणारा प्राणी आहे.
अरे देवा, ना आजपर्यंत उन्हाळा, हिवाळा, पावसाळा हे ऋतू असतात ऐकलं होतं, आता माणसाचे ऋतू असतात.
इतके दिवस झाले बाई नाच गाण्याचा धंदा करता आणि माणसाचे ऋतू माहित नाही.
हो. अहो नाही माहित आहे म्हणून तर तुम्हाला विचारते ना.
मी सांगतो बाई, टेन्शन घेऊ नका. आमच्या मालकाचे तीन ऋतू सांगतो. पहिला ऋतू हड्डी.
हड्डी?
हड्डी.
आता ही काय हड्डी?
अरे हड्डी बाई.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे तुम्ही मटणाविषयी बोलताय.
हा हड्डी.
आणि दुसरा?
दुसरा मड्डी.
तुम्ही काय बोलता ना मला तेच कळत नाही तुमचं.
अरे बाई मड्डी मड्डी इकडे बा मड्डी.
असं?
हा
आणि तिसरा? हो तिसरा
बा बाई प्रत्येक गोष्ट बोललं पाहिजे असं नाही आहे.
हा
बघा हड्डी मड्डी
भरलंय, चांगलं डोक्यात भरलंय माझ्या.
समजलं? मी चांगलं असा असा सांगत होतो तर नाही समजलं, आणि ते बिना सांगल्यानं समजलं.
हम्म
हुशार बाई.
हा मग हुशारच आहे.
वा वा. हा
अच्छा, म्हणजे अशा रंगेल माणसाचा रंगेल ड्रायव्हर असत नाही का तू?
ते तस्त बाई काम बिघडलं सपा.
हा हा
माझा मालक रंगलाय पण मला काही रंगवाले जमलंच नाही बाई.
रंगवायला नाही जमलं म्हणजे म्हणायचं का?
अजी रंगवाले जातो मी, रंगवाले जातो मग शाहीत संपून जाते जी वेळेवर.
शाळेत संपून जाते.
नाही तर का
मग भरायचं असतं ना.
अजी भरलो का जी शाई भरलो, शाई भरलो, लिहाले गेलो तर निपच मोडली.
अहो मग प्रश्न रंगवायला पाहिजे होतं ना.
अजी तेही केलो जी, ब्रशन रंगवाले गेलो तर सारा ब्रश झिजून गेला, एक केस नाही राहिला जी ब्रशवर. बाई तुम्हाला खरं सांगतो या कामात सक्सेस नाही जी रंगवाच्या.
बरोबर बोल.
सांगा ना जी काहीतरी उपाय सांगा ना जी.
तुला उपाय पाहिजे?
हो आहे.
आहे ना, माझ्याजवळ उपाय आहे, पण त्यासाठी किंमत मोजावी लागते.
सांगा बाई, सांगा. अरे पैशाचं टेन्शन घ्यायचं नाही बाई, पैसे बोला, फक्त उपाय सांगा तुम्ही, पैशाचं काय काळजी नाही करायची.
बापरे, किती द्याल हो?
बोला. हा बाई, ड्रायव्हर माणूस आहे, महिन्याचा साडेपाच हजार पगार आहे, माझी अवकात पाहून बोला म्हणजे झालं बस.
किती द्याल? हा हो. ए बाहेर हो आताच्या आता, आताच्या आता बाहेर हो.
हा अरे काय झालं?
कारण इथं येणारा प्रत्येक माणूस लाखाच्या गोष्टी सांगते आणि तू हजाराच्या गोष्टी करतोय. भिकारी कुठला.
अ पाय भिकारी नाही म्हणायचं, भिकारी नाही म्हणायचं, पैसा बोल तू. गोष्ट करते, पैसा बोल, भिकारी म्हणायचा नाही.
बापरे, जास्तच ताव मारलास नाही का?
मग हा
काय बरं, दहा हजार, वीस हजार, तीस हजार जेवढे असतील तेवढे काढ.
बस एवढीच गोष्ट.
हो,
गोष्ट करते माझ्या समोर पैशाच्या. हो ना, का मजाक समजलीस का तू? एक काम कर बाई, हे घे हजार रुपये.
हजार रुपये आणि बाकीचे?
हा बाकीचे किस्त्या पाडून देतो.
ए आता किस्त्या पाडून द्यायला ही काय शोरूम मध्ये गाडी वाटली तुला?
अरे तो शोरूमची गाडी नाही असतं का झालं? संसाराचा गाडा वाहणारी मालवाहू गाडीत आहेस ना तू.
काय म्हणालात? मी आणि आणि संसाराचं गाडं मारणारी?
हा
अरे देवा. अहो, आणि मी जर तुमच्याशी लग्न केलं तर?
हा डायरेक्ट लग्न हजार रुपयामध्येच? बाई जर माझ्याशी लग्न केलं ना, तू गाडी मी गाडा, अरे मस्त जमल आपला जोडा.
खरंच किती छान बोलताय हो तुम्ही.
बाई हात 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 नको लावा, हात नको लावा आजी.
काय झालं?
आजी कोणत्याही बाईना हात लावून काही एक पाय हालतच राहते माझा, मोठा करंट लागते इकडे, काही समजे नाही बाई. म्हणून मी सांगतो ना बाई, कोणत्या बाईला असा हातच नाही लावत. अबे थांब ना बे तू, असाच करते बाई. कोणत्या बाईला मी हातच नाही लावत असा, मग असा हात नाही लावला का बंद होते, आणि असा हात लावला अबे थांब ना बे, असाच होते बाई. बरं हाताची सोडा, असा असा खांद्यावर हात ठेवला का दोनही पाय हालतात बाई.
हा हा,
असं का होते ना का नाही, म्हणून बाई मी पहिलेपासून कोणत्या बाईला असा हातच नाही लावत असा. अबे कोण
बापरे, नाही चांगला साधा भोळा समजत होते, चांगला वस्ताद निघालाच ना.
आजी ना आजी साधाच आहे मी, कोणत्या गावात विचाराजी साधा माणूस आहे. मग
असं इकडे हात लावतोस, इकडे हात लावतोस, मी असं करत नाही तसं करा, काय चाललंय तुझं?
तुम्हाला सांगत होतो का असा हात लावला तर पाय हालते, मग उभा राह ना बाय.
असं? बापरे, चांगला चांगला भाव.
चांगला जाऊजी, मी तुम्हाला असा हात लावलो कधी?
आता काय करत असतं मग?
सांगत आहो हात लावला तर पाय हालते म्हणून.
पूजा,
हो ना बाय.
अजिबात बोलू नकोस तू, अजिबात बोलायचं नाही.
हा
अरे रवी आहे तो, रवी.
ते बैताव देल ना.
हा मग हे तसं बोलू नकोस.
अबे या जाऊ दे ना, बोंबलू दे त्याले.
मी जर दार खोललं नाही ना तर त्या दाराचं फळ फोडफाड करून ठेवेल तो.
हा अरे
पूजा, आले आले. अरे बोलू नकोस ना, मी मी आहे ना बोलायला, तू कशाला बोलतोस?
अबे येते का बाय?
हे बघ, तू एक काम कर, तू ना तू तू आतमध्ये जा, आतमध्ये.
हा मी आतमध्ये जाऊ?
हो,
एकटाच जाऊ?
मग तुला काय वाटतंय मी येणार आहे तुझ्यासोबत?
तर हजार रुपये दिलो तरी मग मी
असा हजार दिला असेल ना तर बाकीचे तुझ्याकडेच आहेत.
तर किस्त्या वाढून देत नव्हतो का मग मी?
जेव्हा किस्त्या मारून देशील तेव्हा बघू.
मग असं व्यवहार राहते का माणसाचा?
असं
पैसे
अरे काय जरा सांभाळून चाल ना.
हा एवढीसा दरवाजा बनवलीस तू?
हो, तिकडे दरवाजा आहे मूर्खा.
हा इकडे कधी सरकला?
सरक ना तिकडे.